आता या गावाची लोकसंख्या 600 लोकसंख्या आहे. या लोकसंख्याला सगळ्याला तकलीफ होत आहे, तरी बी इकडे कोणी पाहत नाही. आमदार खासदारची काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल तुम्ही? आमदार खासदारची काय प्रतिक्रिया होईल?
आमचं असं म्हणणं आहे की जर कोणी बी पक्ष इथं आलं, ज्यावेळेस निवडणूक इलेक्शन येतात त्यावेळेस येतात, आम्हाला म्हणते आम्हाला निवडून द्या, आम्ही सर्व करणार. तर सोडा ते निवडत सोडा, त्यांची सावलीसुद्धा आम्हाला दिसणार नाही. याच्यानंतर काय सांगू शकतो? आम्हाला असं वाटलं की 40 वर्षापासून हे गावाचा विकास झाला नाही, पुढच्या वर्षी होणार. हर वेळ इलेक्शनला वोटिंग करता, पण तीच समस्या येत आहे. इथं पेशंट डिलिव्हरी पेशंटला एवढी अवघड होते, काय सांगावं. बैलगाडीमध्ये डिलिव्हरी पेशंटला नेलं जातं. तर आमच्या इथं इमर्जन्सी वेळेस जर हे 3 किलोमीटरमध्ये जसं की 1 सप्टेंबर रोजी एवढा पाऊस आला, जर कोणाला काय झालं असतं तर संकटकालीनमध्ये काय केलं असतं सरकारने? तर आमचं असं म्हणणं आहे की 3 किलोमीटर Jaitkheda Khora Gokulwadi ते पाळीपर्यंत रस्ता लवकर दुरुस्ती करून देणे, नाहीतर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत मतदानावर, नाहीतर उपोषण ठेवणार.